तर रूपाचा ध्यानाचा अभंग या ठिकाणी सादर केला, प्रश्नच नाही. गेले ना, भिरवड्यात नाही गेले चालत. बघा हो, इथं मसून जाऊन सुद्धा येते घरात. ती 10 पॅनका रवली ती धोडून येते. बरोबर नाही माणसाचं. हा, यावा यावा, सावकाश यावा, काय गडबड नाही. हा हा, कारण रूपाचा ध्यानाचा अभंग, कारण आता कार्तिक एकादशी इलेली आहे. होता होता माऊली पाणी, सॉरी. हा, आता तुम्ही आणला तर एक घोट पिताय मी. बुवात ना एकदम म्हणजे जबरदस्त माणूस होता. पहिले बुवा ना मुंबईत होते, पहिले बुवा है की ना, पूर्वी बुवा मुंबईत होते तेव्हा बुवा पान खायचे. आता गावात गेल्या त्यांनी पान सोडलं आणि का पान सोडलं आणि तुम्हाला सांगते मी. बुवा ज्या कंपनीत कामाक होते ना त्या कंपनीत बुवा धरून 50 लोक कामाक, आणि पहिले बुवा पान खायचे. आदरणीय सन्माननीय शेखर सावंत यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतो, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर बुवा पान खायचे तर बुवांची मिसेस आमची वहिनी बुवांना कायम सांगायची, हो पान खाऊ नको, पान खाणं बरोबर नाही, पान खाल्यामुळे वेगवेगळे रोग होतात, कॅन्सर बिन्सर सारखे. तर बुवा म्हणायचे, गो गपराव गो, पान खाण्याचे लय फायदे आहेत, पान खाणारे काय कॅन्सर बिन्सर होत नाही. माझ्यासमोर म्हणतात 70-80 वर्षाचे म्हातारे, त्यांका काय झाला नाही तर माका काय होईल. तर बुवा पान खायचे आणि ज्या कंपनीत बुवा कामाक होते त्या बुवा कंपनीत कामाक होते त्या कंपनीत बुवा धरून 50 लोक कामाक. आणि असाच बुवानी पान खाला नाही आणि कंपनी शॉर्ट सर्किट झाला आणि जे 49 लोक बुवा थुकोक बाहेर गेले हो. आणि ते 49 लोक जे होते कंपनीतले त्या कंपनी शॉर्ट सर्किट झाले आणि ते सगळे जळाले. टीव्हीवर बातमी, होल एल होल कंपनीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन 49 लोक जळाले, एकच माणूस वाचला. आणि ती ॲडव्हर्टाईज टीव्हीवरची बुवांची बायको बघित होती. मग ती ॲडव्हर्टाईज बघल्यानंतर तिनं रडारड चालू केला ना. आता 49 लोक त्या कंपनी जळून मेल्यानंतर आमची थोडी वाचली असती, एकच कोणतरी वाचलो, तो कोण असत नाही कोण नाही. तिना बिचाऱ्यानं रडो सुरुवात केला, रडो सुरुवात केला, शेजारी पेजारी जमा झाले. एवढ्यात तिच्या मोबाईलवर बुवांचा फोन इलो. फोन इल्यानंतर ती सावध झाली, ह्यांचो फोन इलो. हिने फोन केला आणि बुवाने, बुवा म्हणतो, अगो टीव्हीवरची बातमी ऐकलं, आमची कंपनी जळाली, आमची कंपनी जळाली नाही, 49 लोक मेले, मी एकटोच जिवंत राहिलोय. ती माऊली म्हणतात ती मरून ते 49 मेले, ती मरून दे, तुम्ही आधी घरात यावा. बुवा घरा गेले. आता बायको ती बुवांका भेटली भेटली, देव पावलो, रामेश्वर पावलो, तुम्ही वाचलास, तुम्ही वाचला. अगो वाचले म्हणजे काय, तू नेहमी सांगायचंस पान खाऊ नको, पान खाऊ नको, त्या पान खाल्याने मी बाहेर चुको गेल्याने ह्याकडे शॉर्ट सर्किट झाला, त्याच्यात ते 49 मेल्याने मी वाचलं.
पण ती माऊली आमची हुशार, लगेच त्या टीव्हीवरती त्याच कंपनीने बातमी दिली की जे 49 लोक मेले त्यांका कंपनी 25-25 लाख रुपये देणार. एवढी बातमी फक्त आमच्या माऊलीने वाचलात आणि बुवांक म्हणता फटके तुको बाहेर गेला. म्हणजे तिका 25 लाख प्यारी. माणूस आमचं एवढं हट्टोकट्टो राजबिंडो, तो प्यारी नाही. बघा हो, बेरोंड्यात भातच तोडू गेले वाटतं ते. थोडा थोडा मस्त थोडं भरून बिरून मळून मिळून यावा वारे येऊन. तसं बघते मी. काय रूपाचा ध्यानाचा अभंग सांग घेतोय, कारण आत्मा सकलांचा श्रीहरी आणि तो हा उभा पंढरपुरी, आमचे कैलासवासी चंद्रकांत बुवा सांगायचे. कारण जोपर्यंत तो पांडुरंग कटेवर हात ठेवून त्या पंढरपुरामध्ये उभा आहे तोपर्यंत आपल्याला भीती नाही, बरोबर की नाही? असंख्य वारकरी पंढरपुरात जातात, पण कोणाचं काम राहता काय बघा. आता एवढं पाऊस पडता, आता पावसाळो हा, थंडी हा की उन्हाळो हा, ह्या काय आता सगळा चक्र बदलला, पूर्वीचा राहुला नाही. आता खयचो आजोबा नातवाक सांगू शकत नाही मी जास्त पावसाळे बघले म्हणून. आणि आज्या बांगडात नातू आता पावसाळे जास्त बघू लागलेलो. ऋतू हे खयचे रवलेत नाही, रवलेत काय माऊली ऋतू? हे असला काय सांगूचे ना, आता काय नाही काय तकडं सापटवून घेऊन येते एवढी लिस्ट काढून आणि माझी साला काढूची बघती. बिंदास काढा, माका काय फरक पडत नाही, गजर माझ्याकडे या. पण असंख्य वारकरी त्या पंढरपुरात जातात, कित्येक वर्षा जातात, पण बघा खयचो वारकरी आज त्याच्या घरात त्याचा भात कापूचा असून त्याचा खायचा काम राहू दाखव, तो पांडुरंग बरोबर त्या काम त्याचा करून घेणार, बरोबर की नाही? 12-12, 13-13 वर्षाचे असल्यापासून आज 80 वर्षाचे होईपर्यंत लोक वारी करतात. कोरोनासारखो महाभयंकर रोग इलो, आमका काय झाला काय? काही, आणि आमका काय होणार पण नाही, बरोबर की नाही? बुवांका बुवा व्हॅक्सिन घेतला नाही घेतला तर घेऊन यावं जाऊन कनेडीत ना, अजून देतोय. खरोखर प्रश्नच नाही. साऊंड तुमचं मस्त प्रश्न, पण काय होता थोडं बाहेर ऐकूक जायत नाही ना, ते सांगत होते, मी काय सांगत नाही. हा तर हा जाता ना, हा तुम्ही हे कोणतरी माणूस माझ्या वांगडान हा साधारण माका आधार तरी इथं सगळे साऊथ सगळेच ओढलेले आहेत. बुवांका खायच्या खायच्या सावतानी बक्षीस लिहिलं आणि ते लिहून ठेवलंय, बाबांनो जाईपर्यंत माका तरी देऊन जावा, आता असे हात हातून जाशा पार्सलिटी करू नका, बुवाने सांगलेली आहे. तर सगळ्यात मोठी कला जर कुठली असेल ते श्रवण करणे. आज माणसांका वेळ नाही, आज प्रत्येकाकडे पैसो, आज भिकारी कोण नाही, प्रत्येकाकडे पैसो हा. आणि आज बाप्यांपेक्षा बायकांकडे पैसे होत, महिन्याला 1,500 रुपये येतो, येतात ना गो ताई? तुझे नाहीत, नाही आहे नाही ना, नको त्यांचे पैसे घ्यायचे ना, आपल्या काय ते पुरणार नाही, ककडे तरी जातील. हा तर आज माणसाकडे वेळ नाही, कारण काला येतच महिना. पूर्वीच्यो चंद्रकांत कदम, परशुराम पुराण, पांचाळ बुवांच्यो बारव्यो सकाळपर्यंत व्हायच्यो. लोका ती भारुडा बिरुडा ऐकापर्यंत सकाळपर्यंत थांबायचे. कोणाचा काम राहुला नाही, कामात तीच होत. पण आज मोबाईलने माणसाच्या आयुष्याची वाट लावलेली आहे, बरोबर की नाही? आज भजन बघूक बसलेलो माणूस, त्याचं लक्ष भजनात नसता, त्याचं लक्ष खय मोबाईलमध्ये. आता भजनी बुवा सुद्धा काय काय जण ते मोबाईलच चाळीत असतो. अगडे बुवा काय बोलतात त्याची ते त्यांना काही देणं घेणं नाही. बघा युट्यूबच्या माध्यमातून मी मुद्दाम सांगतोय, ह्या मोबाईलने, आज मोबाईलने सगळी नाती माणसांची सगळी नाहीशी करून टाकलेली आहेत. आज खयचो पाहुणो खयच्या पाहुण्याकडे जाता बघा, काय सत्य बार झालो हा. दुसरो बार होऊच्या आधी येवा. हा, म्हणजे मोबाईल जितको चांगलो तितको वाईट आहे. मोबाईल वाईट म्हणत नाही मी. पूर्वी बघा, एखाद्या घरात कार्यक्रम असलो, सत्यनारायणाची पूजा वगैरे असली आणि मुंबई कोणतरी मेलो, तो तो 4 दिवसांनी कळायचा, तो तो कार्यक्रम होऊन जायचो. आता त्याच्या पोरांकडून आधी शेजाऱ्यांक कळता. आताची गोष्ट अशी आहे, कोणतरी मुंबई मेलो, ते पोरं जर कामावर गेलेली असते, त्यांका कळोच्या आधी हकडे गावात शेजाऱ्या पाजाऱ्यांक कळवून होतं. म्हणजे एवढं मोबाईल वाईट आहे, म्हणजे त्याचा कार्यक्रम व्हायचो ठरवलेलो राहुलो. बरोबर की नाही? ह्या जा हा ता सांगणार मी, ह्यांच्यासारखी वडाची झाड, पिपळाची झाड वडाक लावून जाणार नाही. काय खळियो खणीच बुवा गजरात तुम्ही थांबायचा मत जाशा माझ्या ह्या करून खांद्याला बंदूक ठेवून तर खरा नाही हा. पिसावलेलो माणूस होतो. हा, सतीश सावंत म्हणजे डेंजर डॉन हिरवण्याचा. <laughs> हसतास का? तुमच्या जीवावर बोलतोय. आणि डेंजर डॉन की तुम्ही घरात जावा. हा हा, मी बोलणार, बोलूक मी पाठी नाही येतोय. हा, तर सांगायचं तात्पर्य एवढंच की कसं कलियुग आहे. ज्यावेळी कलीचा युग चालू झाला तेव्हा ब्रह्मदेवान कली बोलून घेतला, म्हणलं तुझा आता युग चालू झाला, जा. पण त्या कलीचा सगळं रूप बघून ब्रह्मदेव पण घाम फुटलो. त्या कलीचा रूपच असा होता अकराळ विक्राळ. त्यांना एका हातामध्ये कलीनं आपली जीभ पकडली होती आणि एका हाताने आपलं लिंग पकडलं होतं कलीनं. तेव्हा ब्रह्मदेवाने विचारलं कली की ह्या तुझा काय रूप हा? तेव्हा ब्रह्मदेव कलीन सांगणार की ह्या खरा कलीचा रूप हा, कारण या कलियुगामध्ये ज्याचा आपला वाचेवरती आणि ज्याचा आपला वासनेवरती ताबा असेल तोच हा कलियुगी भवसागर तारून जाईल. बघा, आज आपण टीव्हीच्या माध्यमातून लहान लहान मुलांवर झालेले बलात्कार आपण ऐकतो आहोत. पूर्वीच्या जमान्यात असा होत नव्हता. काहीतरी एखादी बातमी कधी 6 महिन्यां वर्षांनी ऐकू घ्यायची, पण आज एक दिवस झालो दुसऱ्या जिल्ह्यात, दुसरा जिल्हा झालो की तिसऱ्या जिल्ह्यात, बरोबर की नाही? ह्या कशामुळे झाला? ह्या आम्हीच करून घेतला बुवा. बोला बोला तुम्ही बिंदास. तुम्ही एक काम करा, इनोव्हा गाडीवाले त्यांना गाडी टाकून घेऊन जावा. अकडे बसते मी, ह्याची पण बारी मीच करतोय, काय फरक पडत नाही. बाकीचे दोन्ही घेतले घरात जातोय.
दोन्ही बाजून करूची माझी तयारी आहे भारी. नाही मुतो की पाऊण तास लागता या मी आजच बघतोय. नाही रे, पाच सात आठ भारी आम्ही केले, पण एवढं बुवा काय तो तुमले अजून बघलो नाही. हा? चेष्टे ना आम्ही तर तुम्ही स्वतःचं टायमिंग बघा, मी गेले किती होता आणि इले किती होता. एवढ्या 10 वेळा म्हणून जाऊन ये. आता लिहून घ्यावा, माका अमुक अमुक करून पाऊण तास लागलो. बुवांनी कसं लक्षात ठेवलं नाही. ठीक आहे, तर रूपाच्या अभंगाकडे वळूया. टाइम पण बरोबर झालो. पेटीक जरा आवाज द्यावा जरा प्लीज. काय चुकला तर क्षमा करा. हा, आणि साला सुद्धा काढा. अरे एवढं पाऊस पडता आहे, घरात कांडेपेटी पेटत ना. तूच काम कर, दोघां घेऊन पेटवूये. आता सगळे खोरा बिरा काढला तर खापाव आमका ह्यो. या भिरवंडे गावचे उपसरपंच आदरणीय बाळा सावंत साहेब यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. स्वीकारतो, धन्यवाद, धन्यवाद. त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. ही आमची पोचपावती आहे बुवा. आम्ही 200 रुपये घेतले की नुसते पेटीत नाही ठेवी, वाटणी देऊची लागतं म्हणून ते वाजवतो. उगाच नाही चालत या. खरोखर तुमका सांगते की आज 10 वर्ष माझो ह्यो संच हा बुवा, ह्याच्यात बदल नाही. तुमचा पण जबरदस्त हा, प्रश्नच नाही. नाथ खोळा आणि गणपती पोळा. पण पाऊण तास हेका लागता ह्यो मी आजच बघतोय. ठीक आहे, प्रश्नच नाही बुवा. म्हणजे असे बुवा असतील बारीक ना तर मजा येते, कारण बुवा रागात न जाता कार्यक्रम करू भाऊ. काय चुकला तर क्षमा करा. आपली पहिलीच बारी आहे, पुन्हा काही वांगडा घेतलाच तर घेतलाच. लक्ष्मण बागवे बुवा, मामांका काहीतरी जाऊन सांगश्या, उद्यापासून जानवली माझी बंद होईल. हा. उठ पंढरीच्या राजा, फार वेळ झाला. उठ पंढरीच्या राजा, फार वेळ झाला. हवा वैष्णवांचा द्वारी दर्शनासी आला, दर्शनासी आला.
पंढरीचा राजा. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले ओ सजनी, सुख झाले ओ सजनी, सुख झाले ओ सजनी. माधव माधव बरवा, माधव माधव बरवा. सुकृताची जोडी, सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
सर्व सुखाचे आगर, बाप रखुमाई.